सर्वांना जय जिजाऊ. मी Rahul Pokale आज आपल्या सर्वांसोबत अतिशय महत्त्वाच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर, ज्यामुळे आपल्याला रोज दैनंदिन जीवनामध्ये विविध समस्यांना सामोरे जावे लागते, त्या अगदी महत्त्वाच्या मुद्द्यावर या ठिकाणी मी बोलणार आहे. पुणे महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेले 34 गावांचा हा विषय आहे. पूर्वी गेलेली 11 गावे व त्यानंतरची 23 गावे अशी एकूण 34 गावांचा विषय आत्ता ऐरणीवरती आहे. या 34 गावांचा विषय अतिशय गंभीर असून त्या ठिकाणच्या समस्याने उग्र स्वरूप धारण केलेले आहे. परंतु प्रशासनाचे, शासनाचे, संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांचे किंवा तत्सम सगळ्या नेत्यांचे कुणाचेही या 34 गावांच्या समस्यांकडे अजिबात लक्ष नाही, हा माझा स्पष्ट आरोप आहे. ते आमचे असो किंवा परके असो, सगळ्यांच्यावर आमचा हा आरोप आहे की 34 गावांच्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारचं कुणाचंही लक्ष अजिबात नाही. आता पावसाचे दिवस चालू आहे. पावसामुळे सर्वत्र हाहाकार उडाला आहे. सेंगर रोडवरील माझं धायरी गाव आहे. धायरी आहे, नरे आहे, नांदोशी, किरकटवाडी, खडकवासला ही सेंगर रोडवरती येणारी ही सगळी गावं आहेत जी महापालिकेत समाविष्ट झालेली आहेत. या गावामध्ये पावसानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात गढूळ पाणी आहे की माणूस तोंडात सुद्धा ते पाणी घेऊ शकत नाही. ज्या पाण्याने चूळ भरता येत नाही त्या पाण्याने पाणी आम्हाला प्यायला आज नळाला येत आहे. कोणत्या प्रकारचं स्वच्छ पाणी आज आम्हाला नाही. आम्ही ते गढूळ पाणी पण प्यायला तयार आहोत, परंतु आम्हाला पाणी द्या हे आम्ही सगळ्यांना ओरडून सांगतोय. परंतु मागच्या 5 वर्षापासून कोणत्याही प्रकारचे ठोस भूमिका घेऊन कोणतंही मोठं काम जे व्हायला हवं होतं ते आज ताग्यात झालेलं नाही. आम्ही सगळे या भागातले लोक व आसपासचे सगळे 34 गावातले लोक आज सगळेजण आम्ही अक्षरशः गढूळ पाणी पित आहोत. एरिया कोणताही असो, मी प्रतिनिधी स्वरूपामध्ये धायरीच्या बाबत बोलत असलो तरी 34 गावांचा हा समस्या सगळ्यांना सेम लागू पडते. आज आमच्याकडे सगळ्यांना गढूळ पाणी मिळते, पाण्याची आमच्याकडे सोय नाही. या ठिकाणी DPRच्या माध्यमातून टाक्यांचं नियोजन सुरू आहे, पण ते काम कितीतरी वर्षाला सुरूच आहे. कोणत्याच प्रकारे DPR अजून फायनल नाही. पाण्यासंदर्भातलं, कचऱ्याचं, ड्रेनेजचं नियोजन व्हावं यासाठी DPR मंजुरी केली जाते. ती DPR मंजुरी आज ताग्या झालेली नाही आहे. आमच्या धायरी गावाला स्वतःला आम्हाला 8 टाक्यांची गरज आहे. प्रति 15 लाख लिटर टाकी जर पकडली तशा 8 टाक्या आम्हाला हव्या आहेत. तेव्हा कुठं आमच्या धायरी गावाचा पाण्याचा विषय कायमस्वरूपी निकाली लागेल. मला एका गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं. धायरी गाव असो किंवा तसं कोणतीही गाव असं, त्या गावामध्ये टँकरने पाणी पुरवठा सहज होतो. जर टँकरने पाणी पुरवठा सहज होतो तर मग मला सांगा, अशा गावांमध्ये पाईपलाईनमधनं पाणी पुरवठा का होऊ शकत नाही? नक्की पाणी कुठं मुरतंय? ह्या योजना किंवा ही कामं का होत नाही? या सगळ्या बाबतीत आम्ही सगळेजण अतिशय संतापलेलो आहोत. दुसरा विषय ड्रेनेजचा. धायरी गाव असेल किंवा तत्सम कोणतीही गावे असतील आसपासची 34 गावं, त्या सगळ्या गावांमध्ये जुन्या काळातील ग्रामपंचायतीत केलेली ड्रेनेजची काही कामं असतील. आज वस्ती वाढलेली आहे, लोकसंख्या वाढली, बिल्डिंगची संख्या वाढली, या ठिकाणी लोकांची वस्ती वाढल्यामुळे असलेली ड्रेनेज लाईन आता पुरणे शक्य नाही. त्यामुळे रोज सातत्याने कोणत्या ना कोणत्या भागात, कोणत्या ना कोणत्या चौकात, आळीत, बोळात, कुठे ना कुठेतरी ड्रेनेजच्या रोज समस्या आहेत. आणि त्या मेंटेनन्सच्या समस्या देखील महापालिका वार्ड समितीच्या वार्डाच्या माध्यमातून मिटवू शकत नाही, अशी बेकार अवस्था आहे. आम्ही ड्रेनेज लाईन नवीन करा असं म्हणतच नाही. ज्या ड्रेनेज लाईन आता आता पडलेल्या आहेत त्याचा मेंटेनन्स सुद्धा महापालिका करू शकत नाही, हे वास्तव आहे. आज धायरी गावामध्ये अनेक ठिकाणी मुख्य रस्त्यावर, आतील रस्त्यावर अनेक ठिकाणी चेंबर उपाळून त्यातून पाणी आज बाहेर पडत आहे. पावसाचं पाणी जायला कुठेही जागा नसल्यामुळे सगळे पाणी ह्या ड्रेनेजच्या चेंबरमध्ये जाते. आणि ज्या पावसाळी लाईन गेलेल्या आहेत, कोण बहादर असतो काय माहीत नाही, अशा प्रकारच्या लाईन पावसाळी लाईन गेलेल्या आहेत की पावसाचं पाणी कडेने वाहत आहे, लाईन एका बाजूला उभ्या आहेत. त्या पावसाळी लाईनचा किंचितही उपयोग होत नाही. कोण तो मूर्ख इंजिनियर होता ज्यांनी हे रस्ते आणि ड्रेनेज केले? कोणत्याही रस्त्यावर फिरा, ड्रेनेजची झाकणं, ड्रेनेजचा संपूर्ण तो एरिया जो आहे तो वर उचललेला असतो किंवा एकदम खाली गेलेला असतो. ज्या ठिकाणी पाणी सहज जाणार नाही अशी पावसाळी लाईन टाकलेली असते. हेच काम खाजगी माणसाने केल्यावरती, त्याच्या लाईन बिल्डिंगमध्ये केल्यावर, त्याच्या टाउनशिपमध्ये केल्यावर कसं योग्य होतं? हीच कामं ड्रेनेजची किंवा पावसाळी लाईनची आपल्याकडे का लाईन दोन्हीमध्ये का होत नाही? सारखी आमची ड्रेनेजची झाकणं कशी काय फुटतात फुटतात, सारखं ड्रेनेजच्या भोवतीचं वातावरण कसं काय बिघडतं, ड्रेनेज लाईन कशी काय चोकअप होते, याचा कोणीही गांभीर्याने विचार केलेला नाही. या ठिकाणी ड्रेनेजच्या भयानक समस्या आहेत. रस्त्यावर सातत्याने ड्रेनेजचं घाण पाणी असतं, जाताना येताना सगळ्यांना त्रास भयंकर होतो. या ठिकाणी अजूनही ग्रामपंचायत काळातल्या टाकलेल्या ड्रेनेज लाईनवरतीच काम चालू आहे. जी जी कामं ट्रंक लाईनची चालू आहेत ती कामं अजूनही पूर्ण नाहीत. आमचं म्हणणं असं आहे, ग्रामपंचायत काळातल्या लाईन आता पुरणार नाही, त्या मॅच देखील होत नाही, त्या सगळ्या लाईन काढून टाकाव्यात व त्या ठिकाणी आगामी काळातील सगळ्या लोकसंख्येचा विचार करता, आत्ताच्या लोकसंख्येचा विचार करता ड्रेनेजच्या लाईन सगळ्या पहिल्या टाकून घेतल्या पाहिजे. परंतु ड्रेनेजचा साधा मेंटेनन्स होत नाही, एखादा चेंबर बदलायला 8 दिवस फॉलोअप घ्यावा लागत असेल तर या ठिकाणी नवीन ड्रेनेजच्या लाईन होतील या बाबतीत आम्हाला अजिबात विश्वास वाटत नाही. पाणी नाही, ड्रेनेजच्या भयानक समस्या आहे आणि सगळ्यात मोठी मेजर समस्या जी आज आहे ती संपूर्ण पुण्याला भेडसावत आहे. <clears throat> मी सामाजिक काम करत असताना काही सोसायट्यांना भेट दिली.
अतिशय चांगल्या मोठ्या सोसायट्या होत्या, ज्या ठिकाणी लोकांनी 70-70 लाख रुपये, 1-1 कोटी रुपये देऊन फ्लॅट घेतलेले आहेत. त्या लोकांची मिटिंग घेतल्यावरती ते लोक मला असे म्हणले, राहुल भाऊ, आम्ही या ठिकाणी आता राहणार नाही, तुमचं गाव सोडून आम्ही निघालो आहोत. मी त्यांना विचारलं, तुम्ही का सोडून निघाले? तर ते म्हणले, तुमच्या गावातलं ट्रॅफिक, कुठेही दुसरा पर्याय रोड नसणे यामुळे आम्ही गाव सोडून चाललोय. तुमच्याकडे पाणी येत नाही, तुमच्या सगळ्या रस्ता कचऱ्यावर सगळा कचरा सगळा रस्त्यावर पडलेला असतो, ड्रेनेज वारंवार फुटतं, प्रचंड ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहेत. या सगळ्या समस्यामुळे आम्ही तुमच्या गावात कसं राहायचं, असं म्हणून त्या सगळ्यांनी एक सूर लावला. मला वाईटही वाटलं, अपमानही वाटलं, लाजही वाटली की आपण आपल्या गावातील राहिलेली मंडळी ही मंडळी धायरी गावात राहायचं नाही अशा अर्थानं जर बोलू लागले असतील तर तो आमचा सगळ्यांचा एक एक प्रकारची आमची ती पराभव आहे असं म्हणावं लागेल. कालच माझ्या एका पाहुण्याचा आंबेगावमध्ये दशक्रिया विधी असताना मी धायरी भागातनं नरे भागाकडून आंबेगावकडे चालले असताना नऱ्यामध्ये जवळजवळ 1 ते 1.5-2 तास संपूर्ण ट्रॅफिक जाम होत. अक्षरशः वैतागून मी गाडी माघारी वळवली. माघारी जात असताना एका ठिकाणी एक महिला विद्यार्थ्यांना घेऊन, मुलांना शाळेतल्या घेऊन उभी होती. ती बहुतेक बसची वाट बघत असावी. त्यांना मी काच खाली घेऊन सहज विचारलं, ताई म्हणलं, तुम्ही कशाची वाट पाहताय? अहो मला बराच वेळ झाली, आमची बस आली नाहीये, मला कामाला जायचे, मिस्टरांना डबा करून द्यायचा आहे, मुलांना शाळेत सोडायचंय, परंतु बस शाळेत टायमिंगला येत नाहीयेत. आज आमच्या मुलांची ओरल आहे, आज परीक्षा आहे, जर बस चुकली तर आमच्या मुलांची परीक्षा चुकेल. त्यामुळे ती महिला भगिनी टेन्शनमध्ये होती. अशा प्रकारच्या सगळ्यांच्या काही ना काही समस्या ट्रॅफिकमध्ये उद्भवलेल्या आहेत. मानसिक आणि शारीरिक आरोग्य आमचं या ट्रॅफिकमुळे भयानक धोक्यात आलेलं आहे. चिडचिड वाढलेली आहे, कामं कोणती होत नाहीत. अतिशय महत्त्वाची काम असणारी माणसं ऐनवेळी ट्रॅफिकमध्ये सापडत आहेत आणि याचं कोणालाही अजिबात भान नाही. या ट्रॅफिकच्या विळख्यामुळं आसपासच्या सगळ्या उपनगरांमध्ये, इव्हन संपूर्ण पुण्यामध्ये ट्रॅफिकचा विळखा इतका गच्च आहे की पुण्यात ट्रॅफिकमध्ये काम करायला जायची इच्छा अजिबात राहिली नाही. लोक कामं टाळत आहेत. या विषयावरती शॉर्ट टर्म, लॉंग टर्मचे उपाययोजना करून 100% प्रश्न सोडवला जाऊ शकतो. परंतु हा प्रश्न सोडवायचा कुणी? कुणी लिडरशिप घ्यायची यामध्ये? कोण लीड घेणार? कोण हे सांगणार? किती वेळा त्या महापालिकेंना, आयुक्तांना, ट्रॅफिकच्या आयुक्तांना किती वेळा सांगायचं? पालकमंत्र्यांना किती वेळा कानावर घालायचं? इथले खासदार, आमदार किती वेळा सांगायचं? त्यांचे काय डोळे गेलेत का सगळ्यांचे? त्यांना दिसत नाही का संपूर्ण भागामध्ये का हाहाकार माजलाय, ट्रॅफिकचा हाहाकार माजलाय? एक रस्ता धड नाही, एक रस्ता, कोणताही पर्याय रोड नाही. धायरी भागामध्ये गेल्या 15-20 वर्षापासून डीपी रोड पडलेले आहेत, जे मान्यता प्राप्त आहेत. ते 15-20 वर्षापासून गेले 3 ते 4 डीपी रोड आहेत, ते डीपी रोड अजूनही झालेले नाहीत. ते झाले असते तर धायरीचं वातावरण आज बदललं असतं. गेल्या 15-20 वर्षामध्ये झाले नसतील तर त्याचा दोष कुणाचा?
जाब यांना कोण विचारणार? या सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये राग आणणाऱ्या आहेत, चीड उत्पन्न करणाऱ्या आहेत. एखाद्याला कोणाला तरी घेऊन मारावं अशा प्रकारची भयानक आमची सगळ्यांची अवस्था आहे. या ट्रॅफिकच्या संपूर्ण विळख्यामुळे आज आम्ही सगळे परेशान आहोत. मानसिक आणि शारीरिक आम्हाला ज्या काही इजा होत असतील त्याला निव्वळ या ठिकाणची प्रशासन व्यवस्था, राजकीय व्यवस्था जबाबदार आहे. ट्रॅफिकने थैमान घातलं, त्यावरती शासनाने तातडीने पाऊल उचलली पाहिजेत आणि कठोर उपाययोजना केल्या पाहिजे, परंतु ते करताना दिसत नाही. तुम्ही रस्त्यावर कुठेही फिरा, कोणत्याही भागात जा, या ठिकाणी कचऱ्याचे जागोजागी ढीग पडलेले आहेत. कचऱ्याच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचं नियोजन नाही. आम्ही स्वतःहून प्रस्ताव घेऊन गेलो महापालिकेकडे, तुम्ही आम्हाला काही पुरेशी जागा द्या, आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण धायरी गाव कचरामुक्त करून दाखवतो. कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स महापालिकेतनं मिळत नाही. सगळं ढिम्म आहे. यांना कुणाला कामं करायची नाही, पगारापुरतं काम करायचं, लोकांनी कुणी आदेश काढले तेवढ्यावरती फक्त जायचं, परंतु प्रामाणिकपणे हे कुणीही कोणतीही संघटना, संस्था, प्रशासन प्रामाणिकपणे काम करत नाही. आज या भागातले नव्हे, संपूर्ण पुणे शहरातले 34 गावातले नागरिक या सगळ्या व्यवस्थेला कंटाळलेले आहेत. लोक आता असं म्हणायला लागलेले आहेत, गड्या आपला गावच बरा, पूर्वी आम्ही ग्रामपंचायतमध्ये होतो तेच बरं होतं, आम्हाला सांगता यायचं, बोलता यायचं, पण महापालिका सध्या काही करत नाही. महापालिका दोनच कामे खूप प्रामाणिकपणे करते, त्यांची पाठ थोपडली पाहिजे. दोनच कामे, ती कामे कोणती? एक, ज्या भागात कोणत्याही सुविधा नाहीत, प्यायची पाणी नाही, ड्रेनेज नाही, रस्ता नाही, ट्रॅफिक वाढले, कचऱ्याचा महापूर लोटलाय, अशा भागामध्ये सक्तीने फक्त टॅक्सची वसुली करायची. तो टॅक्स इतका मोठा आहे की त्यापुढे औरंगजेब बादशाह सुद्धा फिका पडायचे, एवढा त्यांचा टॅक्स. तो टॅक्स आम्ही का भरायचा यातला तुम्ही आम्हाला काहीच देत नाही. अहो, ज्या ठिकाणी मरायचं असतंय ती जागा सुद्धा चांगली नाही. तुम्ही कोणत्या सुविधा देत नसाल तर तुम्हाला टॅक्स का भरायचा? हे काम मात्र महापालिका अतिशय प्रामाणिकपणे आजवर करत आलेली आहे. ते अजिबात त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे त्यांना एक्सक्यूज नाही करत, त्या काम ते चोख पार पाडतात. दुसरं एक काम, कोणत्या तरी फालतू माणसाच्या पत्रावरून माहिती अधिकाराचा, RTIचा आणि अॅट्रॉसिटीचा गैरवापर करून काही लोक जाणीवपूर्वक ज्यांचा संबंध त्या जागेशी किंवा त्या माणसाशी नाही, ते ह्या गावात राहत नाहीत, ते बाहेरच्या पर जिल्ह्यातले आहेत, पर शहरातले आहेत, अशा लोकांच्या तक्रारीचा संदर्भ घेऊन या बांधकाम विभागाचे काही अधिकारी संगनमताने या ठिकाणी जाणीवपूर्वक जी ग्रामपंचायत गावात बांधकामं होऊन गेलेली आहेत ती बांधकामं दर गुरुवारी येऊन पाडत आहेत. ती लोक असं म्हणतायत की आम्ही बांधकामं लिगल करून घ्यायला तयार आहोत, तुमची प्रोसेस सांगा. यांच्याकडे गुंठेवारीची कोणतीही प्रोसेस नाही. गुंठेवारी सारखा कायदा या ठिकाणी आणलेला आहे, तो इतका कडक आहे भीक नको पण कुत्रा आवरा अशी त्या गुंठेवारीची अवस्था आहे. त्या गुंठेवारीचे नियम सगळे पाहिले, एकही फाईल त्याच्यामध्ये अजूनही महापालिकेत पुटअप झालेली नाही, कारण त्या नियमामध्ये बसू शकत नाही. ज्या भागामध्ये रहिवासी झोन असतील त्यांचीच गुंठेवारी होणार असेल तर या संपूर्ण 34 गावामध्ये एकही फाईल जाऊ शकत नाही, कारण जी बांधकाम झालेली आहे ती शेती व शेती नाविकासमध्ये झालेली आहेत. कारण गेल्या 30 वर्षामध्ये झोन बदलले गेले नाहीत. हा संपूर्ण दोष या व्यवस्थेचा आहे, प्रशासनाचा आहे. परंतु जाणीवपूर्वक या ठिकाणी जरी आम्हाला लिगली बांधकाम करायची असली तर करता येत नाहीत, कारण या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारचं वातावरण तसं नाही. जोपर्यंत डीपी फायनल होत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. गेल्या 4 ते 5 वर्षापासून या भागातला डीपी अजूनही फायनल नाही. काही बिल्डर आमच्याकडे आले, भाऊ आम्ही या ठिकाणी रितसर बांधकाम करायची परवानगी घ्यायला तयार आहोत. महापालिकेत गेल्या विचारलं असता ते असे म्हणतात डीपीच फायनल नाही, तुम्ही डीपी फायनल करत नाही, इकडे इलिगल बांधकाम करता म्हणून आमच्यावर कारवाई करता, मग हा दोष कुणाचा आहे? डीपी फायनल झाल्यावर कुठं आरक्षण पडणार आहेत, नेमका काय त्या या भागाचा किती फंड लागणार आहे, विकास कसा करायचा आहे, कोणत्या प्रकारची आरक्षण या ठिकाणी टाकली गेली पाहिजेत, अशा प्रकारची कोणतीही व्यवस्था नाही. नियोजन आराखडा मंजूर नसेल तर या ठिकाणी कामं कशी करणार? मग तुम्ही आम्हाला इलिगल बांधकाम केले म्हणून तुम्ही आमचा तो बुलडोजर घेऊन यायचं, आमची घरं पाडायची, लोकांनी संसार उद्ध्वस्त करायची, शिवाय घ्यायचा, आणि आम्ही लिगल करायचं म्हटलं की तुमची व्यवस्थाच नाहीये. हा दोष कुणाचा आहे? म्हणून तुम्ही फक्त टॅक्स वसुली करताय. ती टॅक्स वसुली म्हणजे जिजाया कर वसूल केल्यासारखी परिस्थिती आहे. कर असा वसूल करायचा असतो की ज्याप्रमाणे मधमाशी फुलातलं मध गोळा करते त्या फुलाला देखील कळत नाही, त्याप्रमाणे टॅक्स गोळा करावा अशा प्रकारची चाणक्यनीती सांगून गेलेली आहे. मग आम्ही टॅक्स कसा वसूल करतो की आम्हाला पक्क जाणवतं की तुम्ही आमचे सगळ्यांचे वरबडून खातात. आम्ही टॅक्स भरला पण असतं संपूर्ण, पण आज व्यवस्था कोणत्याच नसताना तुम्ही टॅक्स मागताना महापालिकेला शासनाला थोडी पण लाज आणि दया येत नाही का? अशा प्रकारची भयान अवस्था 34 गावांमध्ये आहे. मी 34 गावांमधील सगळ्या लोकांना आव्हान करतो, कोणत्याही वैयक्तिक राजकारणामध्ये पडण्यापेक्षा तुमच्या भागाचा दैनंदिन तुम्हाला भेडसावणारी समस्या मिटतायत का यावर आवाज उठवा. महापालिकेला संबंधित आमदार, संबंधित खासदार, पालकमंत्री कोणीही राहू, या सगळ्यांना तुम्हाला जाब विचारावं लागेल, कारण आपल्या सगळ्यांना रोजच्या या घाणेरड्या जीवनाला सामोरे जावं लागत आहे. हे नाकारून चालणार नाही.
अशा प्रकारे 34 गावांचा हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. मी या ठिकाणचे खासदार असतील, माननीय आमदार असतील, पुण्याचे पालकमंत्री असतील, पुण्याचे आयुक्त, पुण्याचे कलेक्टर, पुण्याचे ट्रॅफिकचे मुख्य अधिकारी या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, आमच्या गावांचा काहीतरी विचार करा. आमच्या गावाला कुणी वाली आहे का? नसेल वाली तर आमची गावं आम्हाला माघारी परत द्या, आमची ग्रामपंचायत आम्हाला परत द्या आणि आम्हाला तुमच्या महापालिकेच्या कडक जाचातून कायमचं सोडवा. नसेल होत तर आमच्या सगळ्या ग्रामस्थांना विष आणून द्या आणि मारून टाका एकदाच, तुम्हाला जमत नसेल तर, आणि आमचा कायमचा आमचा मार्ग मोकळा करा. हे आम्ही चिडून का सांगत आहोत? आम्ही रोज तुमच्या या सगळ्या फालतू कारभाराला कंटाळलेलो आहोत. कोणत्याच तक्रारीची दखल तुम्ही घेत नाही. तुम्ही शासन नियुक्त सदस्यांना फाट्यावर मारलेले आहे. तुम्ही माजी नगरसेवकांचं का ऐकत नाही? तुमचा मनमानी कारभार सुरू आहे. पुढील काळात निवडणुका झाल्या नाही तर या ठिकाणी छोट्या छोट्या गावामध्ये आणीबाणी जाहीर करा आणि काय नाही झालं तर आम्हाला वीज देऊन मारा, एवढंच करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. परंतु जाग व्हा नागरिकांनो, जाग व्हा, जाब इशारा ह्या सगळ्यांना. धन्यवाद.